नमस्कार शेतकरी मित्रांनो, farming types या यूट्यूब चॅनल आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. सुधीर भाऊ यांनी खूप छान प्रकारे प्रस्ताव मांडलेला आहे. शेतकरी मित्रांनो, दहा तारखेला आपल्याला karj mafi किंवा प्रस्ताव मांडणारे शेतकरी मित्रांनो दहा तारखेला, त्याच्यापर्यंत तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ मस्त झाला आहे, व्हिडिओ पूर्ण बघा कशा प्रकारे प्रस्ताव मांडलेला आहे तुम्हाला पुढे दिसणारच आहे. आणि आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक पण करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. पहा मग व्हिडिओ.
दहा तारखेच्या अधिवेशनामध्ये ही कर्जमुक्तीची घोषणा निश्चितपणे होईल. निजामाच्या तावडीतून तर सुटलो, पण अधिकाऱ्यांच्या तावडीत सापडलो असं दुःख कोणाच्याही वाट्याला येता कामा नये. या दृष्टीने आपल्याला हा खर्च हा अध्यक्ष महाराज वैधानिक विकास मंडळ निहाय अपेक्षित आहे. यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या दृष्टीने अभिभाषणामध्ये महामहिम राज्यपाल महोदयांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी केलेल्या काही योजनांना स्पर्श केला, पण अध्यक्ष महाराज आज महाराष्ट्रामध्ये आपल्या एकूण ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्टमध्ये कृषी क्षेत्राचं योगदान कमी आहे आणि दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा रोजगार देणारा म्हणजे साधारणतः चार कोटी पंचावन्न लक्ष रोजगार दोन हजार अकराच्या लोकसंख्येमध्ये आपण दाखवला, त्यापैकी दोन कोटी साठ लाख शेतकऱ्यांच्या शेतीवर अवलंबून आहे. आज दुर्दैवाने शेतीचं भौगोलिक क्षेत्र वन पॉईंट थर्टी फोर हेक्टर पर्यंत मर्यादित आलं आहे. शेतकऱ्यांना सर्वात मोठी मदत ही शासनाच्या वतीने करावयाची असेल तर ती कर्जमुक्तीची आहे. त्याला पुन्हा एकदा या बोझ्यातून मुक्त केलं पाहिजे, या ओझ्यातून मुक्त केलं पाहिजे. आणि खरं तर आपण राज्य सरकारचा मॅनिफेस्टो देतानाच या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली की आपण कर्जमुक्ती देणार. आणि मला विश्वास आहे की आपण रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन आपण दिलं, हा प्रभू रामाचा जर देश आहे तर निश्चितपणे राजा हरिश्चंद्राच्या मार्गाने काहीही त्रास झाला तर चालेल, आपल्या अंगावरचे कपडे उतरले तरी चालेल, पण आपल्याला कर्जमुक्ती ही गरजेची आहे. आणि शेतकऱ्यांना सर्वात मोठी मदत ही शासनाच्या वतीने करावयाची असेल तर ती कर्जमुक्तीची आहे. त्याला पुन्हा एकदा या बोझ्यातून मुक्त केलं पाहिजे, या ओझ्यातून मुक्त केलं पाहिजे. आणि खरं तर आपण राज्य सरकारचा मॅनिफेस्टो देतानाच या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली की आपण कर्जमुक्ती देणार. आणि मला विश्वास आहे की आपण रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन आपण दिलं, हा प्रभू रामाचा जर देश आहे तर निश्चितपणे राजा हरिश्चंद्राच्या मार्गाने काहीही त्रास झाला तर चालेल, आपल्या अंगावरचे कपडे उतरले तरी चालेल, पण आपल्याला कर्जमुक्ती ही गरजेची आहे.